Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. राहुरी शहरात सध्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये लाखो रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राहुरी कृषी विद्यापीठातील कनिष्ठ संशोधन सहाय्यक नवनाथ भादुजी दराडे यांच्या घरात वीस जुलै दोन हजार पंचवीसला चोरट्यांनी खिडकीचे लोखंडी ग्रिल धारदार शस्त्रानं कापून प्रवेश केला. या चोरीत तीन तोळ्यांच्या दोन सोन्याच्या बांगड्या, दोन तोळ्याचे कानातील वेल, दोन तोळ्याची पिळ्याची अंगठी आणि साठ हजार रुपये रोकड असा एकूण चार लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास झालाय. या प्रकरणी नवनाथ भादुजी दराडे यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तर दुसऱ्या घटनेत शाहूनगर येथील पुष्पा बाळासाहेब धोंडे यांच्या घरी सोमवारी एकवीस जुलैला सकाळी साडेनऊ ते दुपारी एक या कालावधीत चोरी झाली आहे. यामध्ये तीन तोळ्याचं सोन्याचं गंठन, दीड तोळ्याची गळ्यातील सोन्याची चैन, पाऊण तोळ्याची सोन्याची अंगठी आणि पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातील कर्णफुलं असा एकूण दोन लाख तीस हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला. पुष्पा बाळासाहेब धोंडे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. या दोनही चोऱ्यांचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. तर राहुरी शहरातील वाढत्या चोरांमुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.